नमस्कार मंडळी, आपलं वारंवार पित्त वाढत असेल, वाताचा आपल्याला जास्त प्रमाणात पेन वेदना जाणवत असेल, आपली पचनक्रिया बिघडलेली असेल, डोळ्यावर ताण पडत असेल, तुमच्या हृदयाच्या नलिकांमध्ये तसेच रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस असतील, तुम्हाला वारंवार पोटातील गॅसेसचा त्रास होतोय किंवा उन्हाळ्यामध्ये तुमचं पित्त खूप जास्त प्रमाणात वाढत असेल, जेणेकरून तुमच्या हातांना कातडे निघतायत, हातांना तळ हातांना घाम येतोय. तसेच एखादी डाळ खाल्ली म्हणजे साधी तुरीची डाळ जरी तुम्ही खाल्ली तर तुम्हाला पित्त होत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही तुमच्या मित्रांना सांगा, हा उपाय करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन ज्ञान प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. सर्व आजारांवर उपचार सांगताना आचार्यांनी सांगितलेलं आहे की याचं स्नेहन करायचं आहे. आता सर्व स्नेहनामध्ये उत्तम काय आहे तर तूप आहे. तो तुपाचा श्लोक आचार्यांनी चरक संहितेच्या सूत्रस्थानाच्या तेराव्या अध्यायामध्ये म्हणजेच स्नेह अध्यायामध्ये सांगितलेले आहेत. आचार्य म्हणतात, स्मृती बुद्धी अग्नि शुक्र ओजो कफमेदो विवर्धनम सर्व स्नेहोत्तमम शीतम मधुरम रसपाकयोः. तुपाचे स्नेहाचे गुणधर्म सांगताना आचार्य सांगतात की स्मृती, बुद्धी, अग्नी, शुक्र आणि ओज या सर्वांबरोबरच शरीरात कफ आणि मेदाचं वर्धन करतो. सर्व स्नेहामध्ये जो काही उत्तम आहे, स्वतःचे गुण जो राखून ठेवतो आणि ॲड केलेल्या कल्काचे गुणधर्मही घेतो. या सर्व गुणांमुळे सर्व स्नेहामध्ये तूप उत्तम आहे, ज्याचं वीर्य हे शीत आहे आणि ज्याचा रसविपाक हा मधुर आहे. सहज चलत चलत एखादी जाड व्यक्ती दिसली की लोक उपहासाने म्हणतात, तूप जरा कमी खात जा. वास्तविक पाहता जाडेपणा आणि तुपाचा दूरदूरचा काहीही संबंध नाही. अर्थात अतिप्रमाणात सेवन केले तर कोणतीही गोष्ट वाईटच असते, परंतु तूप हे शरीराला अपायकारक नसून उपायकारक आहे. थंडीत जर तुपाचे खाणे मस्ट आहे. एका श्लोकामध्ये सांगितलंय, सर्व स्नेहोत्तमम शीतम मधुरम रसपाकयोः. स्मरणशक्ती, बुद्धी, अग्नी, शुक्र, ओज या सर्वांचं वर्धन करतं आणि सर्व स्नेहात जो की उत्तम आहे. आता या तुपामध्ये vitamin A, vitamin D, calcium, phosphorus, minerals, potassium यासारखी अनेक पोषक तत्व असतात. देशी तूप खाल्ल्यानं सांधेदुखीचा त्राससुद्धा कमी होतो, लक्षात घ्या. आता देशी तूप कसं बनवतात?
शुद्ध म्हशीचं तूप जे की देशी तूप रव्याप्रमाणे असतं आणि गाईचं तूप हे पिवळ्या कलरचं असतं, ते पण रव्याप्रमाणात जाणवतं. आता रोज शुद्ध तूप खाल्ल्यानं वात आणि पित्ताचा त्रास कमी होतो. तुपाचे जे रस विपाक वीर्य आहेत ते वाताच्या विरुद्ध आहेत आणि पित्ताच्याही विरुद्ध आहेत. ह्या तुपामुळं वात आणि पित्त शरीरात जे की मेन व्याधी उत्पन्न करण्यासाठी कारणीभूत असतात हे दोन्ही कमी होतात. आता शुद्ध तूप खाल्ल्यानं तुमची पचनक्रिया चांगली राहते. तर कसं काय राहते? तुपामुळे तुमच्या पचन नलिकेला म्हणजेच अन्न नलिकेला आतून कंप्लीट लुब्रिकेंट करतं. आता संभ लक्षात घ्या, घरातलं उदाहरण घ्या. जर चक्की बनवायची आहे तर ताटामध्ये आई अगोदर तूप लावते आणि नंतर त्यात चक्की टाकते, कारण ती चक्की चिटकली नाही पाहिजे. अगदी सिंपल तसाच उपाय. पचनक्रिया चांगली करायची आहे ना तर मग मल आणि इतर सर्व अन्नाचे घटक हे चिटकून राहता कामा नयेत, त्यांची पेरिस्टाल्टिक मुव्हमेंट कंटिन्युअस चालू पाहिजे आपल्याला. यासाठी आपल्याला शुद्ध तुपाचा रोज सकाळी एक चमचा तूप आणि एक ग्लास कोमट पाण्याचा वापर करा, तुम्हाला पित्त होणार नाही आणि काही पचनक्रियेचा आजार होणार नाही. आता तुपामुळे जो डोळ्यांवर पडणारा ताण आहे तो कमी होण्यासाठी मदत होते. यातही तुम्हाला अगदी तसं करायचं आहे, रोज सकाळी तूप घ्यायचं आहे आणि एक ग्लास कोमट पाणी आहे. महत्त्वाचं म्हणजे तेच तुम्ही सकाळी घेतायत ह्याचा दुसरा पण फायदा आहे. हृदयाच्या नलिकांमध्ये जर ब्लॉकेजेस असतील तर शुद्ध तूप त्या नलिकांचंही लुब्रिकेशन करण्याचं काम करतं. गॅसेसचा त्रास कमी करण्यासाठी सुद्धा तूप अत्यंत फायदेशीर आहे. सेम का तर सेम अन्ननलिकेचं लुब्रिकेशन करतं. आता उन्हाळ्यात पित्त वाढतंय तुमचं तर तुपाचे सेवन केल्यानं त्याचं प्रमाण कमी होतं. उन्हाळ्यामध्ये आधीच उष्णता आहे, उष्ण गुणामुळं पित्त वाढतं. पित्ताचे जे गु गुण सांगितलेले आहेत आचार्यांनी, तर उष्ण गुणामुळं पित्त वाढतं. आता डाळ शिजवताना तूप जर टाकलं तुम्ही, डाळ लावली कुकरमध्ये एक चमचा तूप पाणी घातलं तर गॅस आणि पित्त या दोन्हीचा त्रास कमी होतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, काही व्यक्तींना सरळ सरळ डाळ, तुरीची डाळ खाल्ली तरी तुम्हाला म्हणजे पित्त होतं म्हणून तुम्ही ती डाळ खाणं टाळता. तर ही डाळ शिजवताना तुम्हाला तूप घालायचं आहे आणि मग गॅसवर ठेवायची. तर शुद्ध तुपामुळं तुमच्या स्किन सॉफ्ट राहते. चेहऱ्याची जर मसाज केली तुम्ही तुपानं तर तुमच्या चेहऱ्याचं स्नेहन होतं आणि एका कोमट पाण्यामध्ये जर तुम्ही कपडा बुडवून चेहऱ्यावर ठेवला तर त्याचं स्वेदनही होतं. तुम्ही मॉडर्नमध्ये फेशियल ऐकलं असेल, हे काय आहे तर फक्त चेहऱ्याचं स्नेहन स्वेदन नाही, दुसरं काही नाही, जेण्यामुळे तुमचा चेहरा हा सॉफ्ट होतो, त्वचा लस्टरस होण्यामध्ये मदत होते आणि चेहऱ्यावर पडणाऱ्या ज्या सुरकुत्या आहेत, ज्याला आयुर्वेदात वली हा शब्द वापरलेला आहे, तर ती कमी होण्यासाठी मदत होते. कारण तूप ही बटरपेक्षा पुढची अवस्था आहे.
आता तूप बनवताना पहिल्यांदा दुधाचं दही, दह्याचं ताक, ताक आणि लोणी त्याचं काढतात आणि ते लोणी वेगळं होतं आणि प्लेन छाज वेगळी होते. ते लोण्याला कडल्यानंतर जे तूप होतं, या सर्व प्रोसिजरमुळं तूप हे सर्व गुणांनी युक्त आहे. आणि तूप जर घरी तयार करणं हा सर्वात चांगली गोष्ट आहे, कारण आज मार्केटमध्ये इतक्या जास्त प्रमाणात भेसळ होईल की डालडा मिक्स करून देणं, यामुळं तूप तुमचे तुम्ही घरी बनवलेलं चालतं. आहारात जर नियमितपणे तुम्ही तुपाचा वापर केला तर बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. आतड्यांचं जर आतून लुब्रिकेशन व्यवस्थितरित्या झालं तर मल आतड्यांच्या वलींमध्ये चिटकून राहत नाही आणि त्यामुळं मलाच्या गाठी होणं, पोट फुगणं या कुठलाही आजार तुम्हाला होणार नाही. आता उचकी थांबत नसेल, सिंपल आजार आहे. काही लोकांना पित वारंवार तिखट खाल्लं किंवा एकदा तिखट खाल्लं तर उचकी लागायला सुरू होते. हिक्का या व्याधी अंतर्गत आयुर्वेदात याचा उपचार आचार्यांनी सांगितलेला आहे. तर हिक्का व्याधीमध्ये आचार्य सांगतात की उदान आणि प्राण या दोन वायूची, जे की वाताचे पाच प्रकार सांगितलेले आहेत, या उदान आणि प्राणाची जर दृष्टी झाली तर हिक हिक आवाज करत वायू बाहेर पडतो, याला हिक्का असे म्हणतात. सिंपल उपाय आहे, एक चमचा तूप घ्यायचंय, कोमट पाणी त्याच्यावर प्यायचंय, तुमची उचकी थांबून जाईल. अर्धशिशीचा त्रास म्हणजे मायग्रेन, अर्ध डोकं दुखणं, ज्याला की आयुर्वेदात अर्धावभेदक या व्याधीसोबत कंपेअर केलेलं आहे. अर्धावभेदकमध्ये आचार्यांनी ट्रीटमेंट सांगताना तुपाचा वापर सांगितलेला आहे. तर दोन थेंब तूप डाव्या नाकपुडीत आणि दोन थेंब सेम तूप उजव्या नाकपुडीत आपल्याला टाकायचं आहे. तर हे काय आहे? आयुर्वेदाच्या पाच कर्मापैकी, पंचकर्मापैकी एक कर्म म्हणजे नस्य. आयुर्वेदाची पाच कर्म कोणती सांगितलेली आहेत? वमन, विरेचन, रक्तमोक्षण, नस्य आणि बस्ती. ह्या पाच कर्मापैकी हे नस्य सांगितलेलं आहे. आता मोबाईल, टी व्ही, कम्प्युटर यामुळे तुमचे डोळे दिवसभरात थकून जातात आणि हा ताण जर डोळ्यांवरचा घालवायचा असेल तर रात्री झोपताना डोळ्यात दोन थेंब तूप टाका. तर डोळ्यात तूप टाकणं, ज्याला आयुर्वेदात नेत्रतर्पण या व्याधीमध्ये सुश्रुत संहितेमध्ये वर्णन केलेलं आहे. डोळ्यामध्ये जर तूप टाकलं, नेत्रतर्पण होतं. तर्पण म्हणजे काय? त्याची शक्ती आणि त्याचा जगण्याचा कालावधी दोन्ही गोष्टी वाढते. आता तुपाचा आणि तुमच्या मेंदूच्या आरोग्यावरही चांगला फायदा होतो, ज्यामुळे तुमची स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते, ते की पहिल्याच श्लोकात आपल्याला कळलेलं आहे. तर हातापायाची ज्या व्यक्तींची जळजळ होते तर गाईच्या तुपाने हातापायाच्या तळव्यांना मालिश करायची आहे. तुम्ही ऐकलं असेल, अतिउष्णतेमुळे उन्हाळ्यात उष्णता वाढते, ती उष्णता तळव्यामधून कातडे निघून पाणी निघून त्यातून बाहेर पडत असते. मॉडर्नच्या गोळ्या खातात लोक, गोळ्या आहेत तोपर्यंत ते सबसिड्यूज होतं, एकदा गोळ्या संपल्या दुप्पट स्पीडनं ते बाहेर यायला लागतं.
यासाठी तुपाची हा गाईच्या तुपाची हाताच्या आणि पायाच्या तळव्यांना मालिश करायची आहे व हे हात कोमट पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत. यात तुम्ही हळदीचाही वापर करू शकता पाण्यात टाकून. तसेच मूत्रमार्गाशी संबंधित जे आजार आहेत तर जेवणाआधी आणि जेवणानंतर तुम्हाला दोन चमचे औषधी तुपाचे घ्यायचे आहेत. तर हे औषधी तूप कोणतं आहे लक्षात घ्या, गोक्षूर. मी पाठीमागल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मूत्रवह स्रोतसावर काम करण्यासाठी गोक्षूर अत्यंत उपयोगी आहे, ज्याला व्यवहारी भाषेत सराटा असे देखील म्हटले जाते. तर हे बारीक कुटून याचं चूर्ण तुम्हाला तुपात टाकायचं आहे आणि हे सिद्ध तूप तुम्हाला जेवणाच्या आधी दोन चमचे आणि जेवणाच्या नंतर दोन चमचे प्राशन करायचे आहे. ह्या सर्व तुपाचे फायदे आपल्याप्रमाणे एखाद्या गरजवंताला देखील मिळावेत म्हणून शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की घृतदान करावं. हे आज शक्य नाही, म्हणून तुम्ही ही माहिती जी आहे फक्त दानाची माहिती तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी व उपचार ऐकण्यासाठी, ज्ञान प्राप्त करण्यासाठी घंटीला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.